श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, तुम्ही जर या मंत्राचा जप रात्री झोपत्या वेळेस किंवा तुमच्या कार्य करण्याच्या त्या ठिकाणी तुम्ही जर हे लावून ऐकलेत तर तुमच्याकडे ती समृद्धी आकर्षित होईल. तुमच्या सर्व काही समस्यांचे निराकरण स्वामीदेव स्वतः करतील याचा अनुभव तुम्हाला प्राप्त होईल. हा मंत्र जिथे जिथे ऐकल्या जाईल तिथली सर्व काही नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन तिथे सकारात्मकता तुम्हाला प्राप्त होईल. एक सकारात्मक ऊर्जा तुम्हाला सतत तिथे जाणवेल. ती आहे या मंत्राची दिव्य शक्ती जी स्वामींनी तुम्हाला प्रदान केली आहे. हा मंत्र जिथे ऐकल्या जाईल ती वास्तू पवित्र आणि शुद्ध होईल. हा मंत्र जप ऐकत असताना कुठलेही बंधन नाही. तुम्ही तुमचे कार्य करत असताना देखील या मंत्राचा जाप ऐकू शकता किंवा शांततेने झोप लागताना देखील तुम्ही रात्री याला लावून ऐकू शकता. अगदी चालताना बोलताना सुद्धा तुम्ही या मंत्राचा जप ऐकलात किंवा केलात तरी तुम्हाला ते सर्व काही प्राप्त होईल ज्या काही तुमच्या इच्छा आहेत. स्वामीदेव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. मंत्र ऐकताना स्वामी तुमच्या घरीच आहेत असा अनुभव तुम्हाला येईल. चला तर मग मंत्र जप करूया. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. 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 ओम श्री स्वामी समर्थाय नमः.
ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः.
ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः.